Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हजारो पॅन्थरचा ताफा घेऊन ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार भिवंडी येथील संकेत भोसले यांच्या कुटुंबांची घेतली भेट. मुलांच्या परिवाराकडून संपूर्ण माहिती घेतली. सर्व काही ऐकत असताना अंगावरती काटा येत होता. दीपक केदार यांनी सरकारांकडे मागणी केली आहे, आरोपींच्या घरावरती जेसीबी चालवा आणि त्यांची संपूर्ण संपत्ती जप्त करा. कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी आणि कुटुंबाला तात्काळ 25 लाखाची मदत करा आणि तात्काळ हा मॅटर फास्ट ट्रॅक कोर्टमधून चालवून आरोपींना 3 महिन्यात फाशी झाली पाहिजे. या सर्व मागण्या दीपक केदार यांनी सरकारांकडे केल्या आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईबर नक्की करा. बहुजनांचा बुलंद आवाज, Maharashtra Nama.